निलंगा शहर हे शांतताप्रिय व सर्वधर्म समभाव जोपासणारे शहर असल्याने आगामी ईद उत्सव व जयंती शांततेत साजरी करण्याचा निर्धार शांतता कमिटीच्या बैठकीत करण्यात आला. आगामी रमजान ईद, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्री रामनवमी व इतर सण उत्सवाच्या अनुषंगाने शनिवार दिनांक सहा एप्रिल रोजी निलंगा पोलीस ठाण्यात शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन काटेकर हे होते. पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ, पोलीस उपनिरीक्षक सुनील पल्लेवाड आदी मंचावर उपस्थित होते. यावेळी बोलताना डीवायएसपी डॉक्टर नितीन कटेकर म्हणाले, सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन आगामी ईद सण उत्सव शांततेत साजरे करावेत. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन केले. पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ म्हणाले, आगामी सण उत्सव, ईद व जयंती मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी बळजबरीने देणग्या न घेता स्वेच्छेने लोकवर्गणी स्वीकारावी. यावेळी उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनेनुसार निलंगा शहराच्या शांततेच्या वातावरणाला गालबोट लागू न देता आगामी ईद, जयंती व सण उत्सवात साजरे करावेत आणि शांततेत साजरे करावेत असा एकमताने निर्णय घेतला. या बैठकीत शांतता समिती सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पोलीस मित्र, पोलीस पाटील, महिला दक्षता कमिटी सदस्य, सर्व जयंती मंडळांचे अध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक सुनील पल्लेवाड यांनी आभार मानले.